स्वतःचं करिअर बर्बाद केलं, 13 वर्षांपासून गायब आहे हिरोईन, प्लास्टिक सर्जरीमुळे होतेय ट्रोल. सलमान, अक्षय, अजय देवगणसोबत केलं काम. बॉलिवूड अभिनेत्री कुठे गायब झाली? अजय देवगण, अक्षय कुमार, सलमान खान आणि इतर अनेक अभिनेत्यांसोबत काम करणारी अभिनेत्री एकाएकी पडद्यावरून गायब झाली. 13 वर्ष झाले ती इंडस्ट्रीपासून दूर आहे. तरी अभिनेत्री बऱ्याच काळापासून श्रीमंतीत टॉपच्या अभिनेत्रींना टक्कर देत आहे. ही अभिनेत्री आहे रिमी सेन. 2003 साली आलेल्या हंगामामधून तिने बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. यामध्ये ती अक्षय खन्नासोबत झळकली. पहिल्याच सिनेमातून तिला ओळख मिळाली. हंगामानंतर रिमीने अनेक सिनेमांमध्ये काम केले. गोलमालमध्ये अजय देवगण तर क्योंकीमध्ये ती सलमान खानसोबत दिसली. हेराफेरी, धूममध्येही ती झळकली. मात्र नंतर तिला म्हणावं तसं यश मिळालं नाही. यानंतर काही वर्षांत रिमीने इंडस्ट्री सोडली. चांगल्या भूमिका मिळत नसल्याने ती दूर गेली, असं तिने कारण दिलं. रिमीने कॉमेडी सिनेमेच जास्त केले.